जय शिवशंभो हरिओम. आज दिवसभराचं दुपारपर्यंत काम झालं. आता मस्तपैकी सगळा व्हिडिओ टाकतो. इकडं आमची नानी.
आत्ता जेवाय, अजून जेवायचं आहे आम्ही.
चला चला हो, आता झालेलं आहे काम. इकडं नाणे बघ, काम आता ओके. पाणी बिनी भरले, आता पाणी बिनी मारले. आता जाऊया जरा पोहायला मस्तपैकी. चला आता ऋषीन मी निघालोय पोहायसाठी विहिरीवर. ओके, ऋषी भेटला आता. दुपारचे वाजले दोन आणि मस्तपैकी आता रखरखतं ऊन आहे आणि या रखरखत्या उन्हात आता आम्ही निघालोय पोहायला. चला, विहिरीचं पाणी आता मस्तपैकी आता या विहिरीमध्ये पोहायचं आहे. आपण पोहण्यासाठी आलोय. इकडं सोन्या. ओके, हे बाळा ये इकडं
ये की पाहू. अरे ये.
पोहायला. मस्तपैकी ही झाडाच्या तर पाण्याची कमी पडले विहिरीमध्ये. एक नंबर पाणी आहे मस्तपैकी. चलो, मस्त वाटते गावाकडे. ही गावाकडची खरी मजा आहे. एक नंबर स्विमिंग पूल मध्ये पोहणं सिटीमध्ये आणि इकडं गावामध्ये विहिरीमध्ये पोहणं खूप फरक आहे. ऋषी आणि मी आलोय आता मस्तपैकी कोची मारतो. ही पहिल्या काळातली विहीर आहे, दगडांची बांधीव. ही खरी पोहण्याची मजा आहे. आता ऋषी पण येईल बघा खाली आता. ठेव.
हा.
जय शिवशंभो हरिओम. मित्रांनो, असं विहिरीमध्ये उड्या मारायचं, असं पोहायचं, एन्जॉय करता गावाकडचा. ही खरी गावाकडे मजा आहे. मस्त पाणी आहे निळशार आणि चांगलं काचे कवळ्याच्या डोळ्याप्रमाणे पाणी आणि मस्त मजा येते, एकदम भारी वाटतंय. उहू. हा, ये खाली ये.
कूल, मस्त एकदम स्विमिंग करून झालं. या विहिरीमध्ये पोहलो ऋषी आणि मी, एकदम भारी वाटलं. आणि गावाकडची मजा. इकडं असा हा नानांचा ऊस आहे, इकडं पाठीमागं सुद्धा आहे आणि खूप सारी मजा येते गावाकडं. आणि हेच खरं गावचं गावपण आहे. गावाला आल्यानंतर असं विहिरीवरती पोहणं वगैरे, खूप सारी मुलं वगैरे असतात. आता मॅचेस वगैरे आहेत सामनं, त्यामुळं आता तिकडच्या विहिरीवरती आहेत मुलं जास्त, इकडं कोण नसतं, पाणी वगैरे पितात. आणि खूप छान आहे इकडं गावाला वातावरणसुद्धा खूप छान आहे. पोहण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका आणि गावाकडची मजा अशीच बघा. खूप सारे असे व्हिडिओ येत जातील आता इथून पुढं. चला मित्रांनो, इकडं ऋषी आमचा, ऋषीसोबत आलो होतो, ऋषी आणि मी दोघंजणं. एकदम भारी मस्त झालं. ऋषी कसं वाटलं?
एकदम मस्त बघा.
मस्त मजा. चला धन्यवाद.